नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे बरं का आपल्या Nandu more farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या चॅनलबरोबर खूप क्रिटिकल विषय झाला होता, हार्ड विषय झाला होता आणि एक मोठ्या प्रकारचा स्पॅम घालला होता. तर मित्रांनो, एक महिना झालं आपल्या ह्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केले नाही ती बरं का. त्याचं कारण काय आहे तुम्हाला माहीत आहे का? तर मित्रांनो, आपलं चॅनल जवळपास मला वाटतं आता एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट होत आली ती, म्हणजे नव्याण्णव हजार पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट आहे ते आपले. अजून पाचशे सबस्क्राईब आल झालं का माझी एक लाख सबस्क्राईब कंप्लीट होती ती, आणि एक लाख झाल्यावर मला सिल्वर बटन येणार आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो आपल्या Nandu more farmer या चॅनल बरोबर काय झालं होतं. ह्या चॅनलवर माझी टोटल म्हणजे प्रँक व्हिडिओ असते ती, आणि इथून पुढे सुद्धा मित्रांनो ह्या चॅनलवर मी प्रँक व्हिडिओज टाकणार आहे बरं का. हा टाकलेला माझा व्लॉगचा लास्टचा व्हिडिओ असेल मित्रांनो. मी व्लॉगसाठी किंवा आमच्या डेली व्हिडिओसाठी एक दुसरं चॅनल नवीन क्रिएट केलेलं आहे आणि ती चॅनल मी खाली टायटलमध्ये टाकलंय बघा. टायटलमध्ये त्या फक्त हिरव्या ह्याच्यावर क्लिक केलो का डायरेक्ट माझ्या डेली ब्लॉगिंगच्या चॅनलवर तुम्ही जाता हो. आणि ह्या चॅनलवरची मी टोटल टोटल माझी डेली व्हिडिओ म्हणजे ब्लॉगची व्हिडिओ वगैरे मी डिलीट करणार आहे आणि ह्या चॅनलवर फक्त प्रँक कॉल राहणार आहे आपल्या. कारण का तर ह्या चॅनलवर आपल्या फक्त प्रँक कॉलची ॲडिडन्स आहे, म्हणजे प्रँक कॉल बघणारीच लोक जास्त आहे ती, त्याच्यामुळं ती आपलं ब्लॉगिंगचं व्हिडिओ बघणं झालती. त्याच्यामुळं मित्रांनो काल लय नवीन चॅनल जावा तिकडल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. साईल्या आता रोज रोज चांगली चांगली ब्लॉगिंगची व्हिडिओ करणार आहे, शेतावरची हिकली तिकली बघायला खूप छान वाटणार आहे आपलं गावाकडचं जीवन आणि शेतकरी जोडीचं जीवन. आम्ही तुम्हाला त्याच्यावर टोटल टोटल इन्फॉर्मेशन देत राहणार आहोत त्या चॅनलला. म्हणजे ती चॅनल कोणचं आहे तुम्हाला माहीत आहे का? Royal Nandu More. Royal Nandu More या चॅनलवर आपली डेली ब्लॉगिंगची व्हिडिओ येणार आहे ती मित्रांनो. आणि ती चॅनल आहे सायलीचं, म्हणजे ह्या मोबाईलमध्ये ओपन आहे सायलीच्या. आणि ती चॅनल आता सायलीच हँडल करणार आहे. समजा तिला मी टोटल ह्याच्यात सेटिंग वगैरे करून दिलेली आहे त्या. आणि ह्या मूळ चॅनल म्हणजे माझ्या एक लाख सबस्क्राईब होत आलेल्या ह्या चॅनलसोबत काय घडलं होतं तुम्हाला माहीत आहे का? तर ही चॅनल आपलं सस्पेंड झालं होतं राव, डिलीट केलं होतं. पण ही चॅनल आलं रिटर्न, म्हणजे चांगल्या कर्मानं म्हणा किंवा तुमच्यासारख्या लहान थोर व्यक्तीचा माझ्या पाठीशी असलेला ठामपणे आशीर्वाद, त्या आशीर्वादामुळं माझं चॅनल रिटर्न आलं बरं का हे. आणि चॅनल रिटर्न आल्यावर खूप छान वाटतंय, एकदम भारी वाटतोय. आणि जेव्हा चॅनल डिलीट झालं होतं तेव्हा माझी इतकी परिस्थिती क्रिटिकल झाली होती, म्हणजे मी उदास झालो होतो, दुःखी झालो होतो, वेळेवर जेवण करत नव्हतो, माझी तब्येत वगैरे खराब झाली थोडी, आणि काम वगैरे काय नाही, मी झोपून राहायचो. असं वेगवेगळं संकट आलं, पण ती संकट आता पूर्णपणे गेलेलं आहे. आणि एक नवीन चॅनल काढलं, ही पण चॅनल आलं, म्हणजे
एक महिन्यानंतर आपलं चॅनल वापस आला.
बारा तारखेला गेलेलं, बारा तारखेला आलं.
सायलीला माहित आहे आज तेरा तारीख आहे, बारा तारखेला कालच की मग बारा तारखेलाच आले की आज तेराला आपण व्हिडिओ बनवा लागलो.
गाला काल चालेल की पण. हम्म हम्म
तर अशा प्रकारे चॅनल आलेला आहे. जास्त काय आता मी मोठा व्हिडिओ बनवणार नाही बरं का ह्याच्यावर, कारण तुम्हाला तर माहीतच आहे आता मी ब्लॉगिंगचं एक दुसरं चॅनल काढलेलं आहे आणि ह्या चॅनलला फक्त आपण प्रँक कॉल टाकणार आहे आणि प्रँक कॉल सुद्धा लवकरात लवकर चालू करणार आहे, हे मी निर्णय घेतलेला आहे बरं का. तुम्ही पहिले तर प्रँक कॉल बघतच होता आणि भरपूर प्रँक कॉल व्हायरल होत होती.
लय दिवस झाला आता लग्न झाल्यापासून बंदच आहे प्रँक. एक वर्ष होत आला ना,
एक वर्ष नाही, मला माहित आहे की कमीत कमी नऊ महिने झालं प्रँक कॉल बंद आहे ते बरं का. म्हणजे नऊ महिने झालं मी नवीन प्रँक कॉल एक सुद्धा केलेला नाही. चॅनल आपलं बंदच आहे. पहिलं कुठला तर एखादा व्हिडिओ टाकत होतो, हिकली तिकली माहिती ब्लॉगिंग वगैरे करत होतो, पण नवीन प्रँक कॉल केला नाही मी नऊ महिने झालं. पण आता एक निर्णय घेतलेला आहे, प्रँक कॉल आता चालू करणार आहे, बनवणार आहे प्रँक कॉल लवकरच करणार आहे.
लवकरच येतील आता.
म्हणजे आतापासून स्टार्टिंग केली असती, पण विषय काय झालाय, थोडं परमनंटली चॅनल डिलीट झाल्यामुळं ह्या चॅनलला आता व्यवस्थित मला अजून सेटिंग लावायचे त्या, आणि ह्या चॅनलवरचं थोडं थोडं काम बाकी आहे. तर ती किचकट काम आहे बरं का, हार्ड काम आहे आणि ती काम करून करून म्हणजे थोडा डोक्यावर लोड येतंय, टेन्शन येतंय. त्याच्यामुळं मी थोडं ती ह्या चॅनलवर प्रँक कॉल करायचं थोडे दिवस थांबणार आहे. म्हणजे पाच सहा दिवस, दहा दिवस लय झाला, हां दहा दिवसात चालू करणार आहे.
एक दहा दिवस. हा दहा दिवस लय झालं,
दहा दिवसात हे का चॅनलवरचं किचकट काम, सेटिंग वगैरे हिकलं तिकलं मी टोटल अपडेट करून टाकणार आहे आणि एकदा ती झालं का प्रँक कॉलला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला अवश्य अवश्य आपल्या रॉयल Nandu More farmer ह्या आमच्या डेली ब्लॉगिंगच्या चॅनलला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे बरं का. तुम्हाला ब्लॉगिंग माझी बघायला आवडत असेल तर त्या चॅनलला तुम्ही डायरेक्ट तिकडं सबस्क्राईब करा आणि ह्याला पण करा, ह्या पण चॅनलला मिळवून द्या. फक्त माझी पाचशे सबस्क्राईब कमी आहे ती.
पाचशे कमी.
म्हणजे सायलीचं स्वप्न होतं बरं का, सायली लई नाराज झाली होती.
हम्म आपल्या दोघांचं पण होतं,
म्हणजे दोघाचं पण स्वप्न होतं सिल्वर बटनचं, लवकरच सिल्वर बटन येणार होतं. त्याच्या अगोदर तर चॅनलचं असं झालं आणि त्याच्यामुळं हे आमचं स्वप्न स्वप्न राहतंय का का असं वाटा लागलं. लय डेंजर विषय झाला होता. सायली नाराज, समधी घरातल्या आमच्या नाराज, म्हणजे ग
म्हणजे स्वप्न पूर्ण होत चालू होतं आणि त्यातनं तुटलं असं झालं. मग
हा तुटलेवणी झालं स्वप्न. सायलीला माहित आहे बघा, समज सायलीला सांगू सांगू शकते नेमकं सांग कसं कसं झाले.
अचानक चॅनल डिलीट झालेला धक्का लय मोठा बसला होता तुम्हाला.
हा
तुम्ही जेवण करत नव्हतो, झोपेला उठत नव्हतो, म्हणजे खचल्यासारखं झालं होतं तुम्हाला.
हम्म हम्म हा
मग रो म्हणजे एक महिना झाला चॅनल गेलं, पण तरी तुम्हाला तुमचं टेन्शन गेलं नव्हतं.
हम्म
मग काल चॅनल आलं तेव्हा जरा तुम्ही आनंदी झाला.
बघा
एक महिन्यात ना तुम्ही काल आनंद आनंदी दिसतो
बघा म्हणजे इतका विषय हार्ड झाला होता. म्हणजे खूप दिवसाची मेहनत होती मित्रांनो, कमीत कमी दीड ते दोन वर्षाची मेहनत होती आणि ती मेहनत एका क्षणात डिलीट झाली होती. सं जास्तच म्हणजे किती का वर्षाची असना, तीन वर्षाची म्हणजे नावाला चॅनल काढलं होतं, पण जास्त म्हणजे दोन वर्षाची मेहनत असेल आणि ती दोन वर्षाची मेहनत फक्त एका सेकंदात डिलीट झाली होती राव.
जास्त. दीड तीन वर्षाची तर असेल.
मग माणसाला धक्का बसणार नाही का? मी त्या चॅनलवर फोटो वगैरे अपलोड केलेले पहिले, माझी जुनी व्हिडिओ, म्हणजे एक प्रकारचं तिथं सेव्हिंग केला होता ना मी डाटा, आणि ती डाटा जर डिलीट झाला तर मग कुठलं पण माणूस उदास होणार आहे आणि हरणारच आहे. तसं मला पण झालं बरं का, खूप मोठा धक्का बसला. त्या धक्क्यातनं आता सावरलो.
आणि तीनशे सबस्क्राईब कमी होती आणि त्यातनं एवढा मोठा धक्का असं झाला.
तीनशे सबस्क्राईब कमी होती फक्त, आणि आता माझी नव्याण्णव हजार पाचशे आहे ती, त्यावेळेस सातशे होती.
ते
दोनशे सबस्क्रायबर गेली कुठं मला ही म्हणायचं आहे. म्हणजे
कसं काय झालं काय ते कळ.
चॅनल डिलीट व्हायच्या अगोदर तर सातशे होती, पण मला काय वाटतंय असा घोळ होत नाही बरं का, कारण आपल्या बघण्यात काय तर थोडा ही झालेला आहे, फरक पडलेला आहे माझ्या मते तर असा विषय झालेला आहे.
सातशे होती. हम्म.
नव्याण्णव हजार पाचशे सबस्क्रायबर असणार आहे ते आपले. तर असू द्या मित्रांनो लक्ष बरं का.
असू द्या काय तर, पण चॅनल तर आपलं आलं माघारी. हा.
हां, काय काय असं ना चॅनल व्यवस्थित माघारी आलेला आहे. आणि केलो मित्रांनो प्रयत्न बरं का, खूप जण म्हणजे खूप जणाकडे मी मदत मागितली, त्यांनी पण आपल्याला मदत केली संपूर्णपणे. आणि शेवटी चॅनल माघारी याची टेक्नॉलॉजी ही माझीच आहे बरं का, म्हणजे दुसऱ्याने मला फक्त सांगितलं होतं ही ती कर, पण शेवटी मी पण प्रयत्न करत राहिलो. आणि
एक महिना तुम्ही रिक्वेस्ट करत होतो युट्यूब कंपनीला.
हां, म्हणजे असं होतं. तर असू द्या आता बरं का लक्ष मित्रांनो, काल लई नवीन चॅनल बघत राहा काय काय होतंय, आणि अजून ह्याच्यावर पण देत राहीन मी चालू घडामोडी काय काय विषय आहे काय नाही. तर असू द्या तुमचं लक्ष. धन्यवाद.